नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे चोवीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सहा हजार पाचशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.